हाय, हॅलो, नमस्कार माझे बहीण भावांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आज भाजी निवडत आहे आणि बघा कशाची भाजी येते तुम्हाला मी दाखवते. आणि इथं चाललेलं आहे माझं काम. ही बघा, इथं मेथीची भाजी आणि इथं शापूची भाजी आणि मस्त असा बाजार होता आज, बाजारात आणलेली. ही बघा छानशी भाजी इकडं निवडून पण झाली, ताटात बघू शकता. आणि इकडं आता आपला आता चहाही झालाय आणि आताच करणार आहे स्वयंपाक. तर म्हणलं चला छोटासा एक व्हिडिओ काढावा आणि मस्त असा असं आज एकदम भारी वाटलं बरं का, एकदम फ्रेश. म्हणून म्हणलं चला एक छानसा व्हिडिओच काढावा आता, कारण भाजी बघितले ना एकदम भारी वाटतं. हिरवी हिरवी मस्त भाजी असती आणि एकदम छान चवीला. कोणाकोणाला सगळ्यांना मेथीची भाजी आवडीची मेथीची, तर मला पण खूप आवडती मेथीची भाजी. म्हणून मी 3 पेंड्या आणल्यात, त्यांना 10ला 3 पेंड्या दिल्यात. आणि शापूची एकच आणली पण 10ला एक. ही बघा एकदम भारी भाजी मस्त. तर तसं स्वस्तच बाजार होता आणि मस्त असा यांचं सगळ्यांचं चाललंय, ती काय चाललंय ती दाखवते मी तुम्हाला. इकडे बघा आपले भारती साहेब बसल्यात. ओ काय करा, हे बघा काय म्हणता.
काय आता बसलोय मॅच बघत.
तर बघा इथं बसल्या तर काय चाललंय, TV इकडं TV match चालली त्यांची, आज मॅच आहे हे का नाही.
हायलाइट बघतोय.
आणि आमची नंदिनी पाठीमाग दिसत असेल तुम्हाला, अभ्यास करते. आमचा यश राजा बी बसलेला इथं हे का नाही. काय लागलंय आज मॅच? तिकडं आमचा <laughs> गॅस पण दिसतोय तुम्हाला. तर इकडे बघा आमची नंदिनी आहे, अभ्यास करते हे का नंदिनी. लय अभ्यासाची बाई माझी, वर पण बघा ना अभ्यास करती. मारू का मारू, अभ्यास करते ती फोन मध्ये बघून हो का.
काय ग मम्मी?
असू द्या करा. तर तिचं चाललाय अभ्यास. आणि इकडं आहे माझी मिशन झाकून ठेवली आहे. तिच्यात आले ब्लाऊज, साडी आणि ब्लाऊज शिवायला आले तर ते उद्याच्याला मी दाखवीन तुम्हाला. स्वयंपाक करायला चाललंय माझं, चाललाय टाइमपास. होय आता म्हणताल भुका लागल्या भुका लागल्या, अजून भाजी निवडायची मला तर नेहमीच भाजी झाली निवडायची.
हम्म?
7 7:30 झाल्यात, 8 8:30ला आमचं जेवण असतं आणि मस्तपैकी हे का नाही.
हा बोला आता, काय म्हणणं आहे तुझं?
म्हणलं चला आमच्या भारतीसाहेबांचा नवीन फोन घेतलाय, त्याच्यामध्ये कसं शूटिंग येते ते बघावं.
कसं येतंय? तिथं चांगलं दिसतंय.
भारी येतंय, छान दिसतंय मस्त फोन नवीन, ह्यांचा नवीन फोन आहे बरं काही. आणि हे जे एक रील्स पण आहे, मी पण ते पण अपलोड करेल, म्हणजे तुम्हाला समजेल कोणता फोन आहे ते. आणि छान येतं बरं का एकदम शूटिंग भारी मस्त.
हे का नाही?
येतंय की चांगलं दिसते?
दिसतंय की तुम्ही चांगलं आहे का?
तू दिस. <laughs>
मी तर चांगलीच आहे का नाही? कोणाकोणाला वाटतं मी चांगली आई चांगली नाही, त्यांना कमेंटमध्ये सांगा. आपले भारतीसाहेब पण चांगले आहेत हे का नाही? फक्त भांडखोर इथं खूप भांडतात मला.
आम्ही आहे तसंच आहे.
चला, काय म्हणता मग? बाय बाय करा. इकडं आपल्या देवाला दिवा पण लावला बघू शकता. आज सोमवार आहे त्याच्यावर. तर चला चला, तर आता पटकन मी भाजी निवडून घेते आणि मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
कधी तू शाळेत कशाला जातो? अभ्यास बिभ्यास आहे का नाही काय? हा.
तोपर्यंत हसत राहा, मस्त राहा आणि स्वस्त राहा. Bye bye. आणि हो, माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, लाईक पण करत जा. बाय.